नमस्कार नित्य साधना चॅनल वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो घरात वास्तुदोष असेल तर वात घरातील वातावरण समस्यांचा सामना करावा लागतो घरात सतत वादविवाद होत राहतात वास्तुशास्त्रात असे सांगण्यात आले आहे की घरातील वास्तुदोष व्यक्तीचे भाग्य बदलू शकतो प्रगतीचे रस्ते बंद करू शकतो त्यामुळे घरातील वास्तुदोषाचे वेळीच निवारण होणे आवश्यक असते असे वास्तुशास्त्र सांगण्यात आले आहे सामान्य असेही म्हटले जाते की घरातील वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या नसतील तर वास्तुदोष निर्माण होतो पण शास्त्रानुसार वास्तुदोषांची कारणे अनेक असू शकतात मित्र घरातील एखाद्या कोपऱ्यात जर अंधार असेल तर सूर्यप्रकाश पोहोचत नसेल तर घरात वास्तुदोष निर्माण होतो घरातील स्वयंपाकघर आणि देवघर या ठिकाणी असलेली अस्वच्छता सुद्धा वास्तुदोषाचे प्रमुख कारण बनू शकते घरातील मुख्य समोर चप्पल बुट काढणे वास्तुदोषाचे कारण बनू शकते त्यामुळे तुम्हाला जर समोर चप्पल बुट काढायची सवय असेल तर ती आजच बदला घरात रात्रभर खरखटी भांडी न घासता तशीच ठेवणे हे सुद्धा वास्तुदोषाचे कारण आहे मित्र घरात जुन्या वापरत नसलेल्या वस्तू ठेवणे आपण आठवणी म्हणून अशा वस्तू ठेवतो पण या गोष्टीमुळे वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता असते ज्या वापरत नसलेल्या अशा अडगळीत असलेल्या अनेक वस्तू चक्क बाहेर कुठेतरी टाकून द्याव्यात घरात ठेवू नये वास्तुदोषाची लक्षणे काय तर घरातील वास्तुदोषाचे मुख्य कारण म्हणजे कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडणे सतत काही ना काही आजार पण घरात सुरू राहतील घराची आर्थिक स्थिती बिघडत असेल तर हे सुद्धा वास्तुदोषाचे लक्षण असू शकते घरात होणारे वादविवाद कुटुंबातील तणाव ही सुद्धा वास्तुदोषाचीच लक्षणे आहेत मित्रो तुमचे काम थोडक्यासाठी पूर्ण होत नसेल काम करण्यास अडथळा येत असेल तर हे सुद्धा वास्तुदोषाचे लक्षण असू शकते तर मित्र ही होती घरात वास्तुदोषाचे कोणकोणते कौन लक्षण असतात वास्तुदोष घरात का निर्माण होतो याविषयीची विशेष माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा या व्हिडिओ तितक्याच लवकरच पुन्हा भेटू या नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत जय श्री कृष्ण